मित्रांनो, तुम्हाला जर जीवनाचं वजं वाटतंय ना, तर ते वजं वजं नसतंच मित्रांनो, ते वजं आपण मानलेलं असतं. एक कावळा होता, आकाशामध्ये विहार करत होता आणि विहार करत असताना त्याला एका ठिकाणी मांसाचा तुकडा दिसला. मांसाचा तुकडा दिसला की त्यानं त्याच्यावर झेप मारली, त्या मांसाच्या तुकड्याला चोचीत घेतलं आणि परत आकाशामध्ये उड्डाण केलं. म्हणला कुठं तर चांगली जागा बघूया, मस्तपैकी या मांसाच्या तुकड्यावर ताव मारूया. आणि म्हणून कुठं तर सुखाची जागा शोधत होता, चांगल्या जागेला बसूया आणि मस्तपैकी खाऊया. म्हणून असाच आकाशामध्ये विहार करत असताना काही गरुडांची नजर त्या मांसाच्या तुकड्यावर पडली. त्यांनी लगेच त्या कावळ्याचा पाठलाग चालू केला की कसल्याही परिस्थितीत ह्याच्या तोंडातला मांसाचा तुकडा आपण हिरावून घ्यायचा. म्हणून त्या गरुडांची टोळी त्याचा पाठलाग करायला लागली. तसं कावळ्यानं बघितलं की गरुड आपला पाठलाग करतायत, म्हणजे आपल्या जीवाला धोका आहे, आता आपल्याला काय मारल्याशिवाय राहत नाही. तो वेगानं पुढं पळायला लागला, कावळा पुढं, गरुड पाठीमागं. आणि असाच भीव तो कावळा उडत असताना, पळत असताना समोरून एक जाणता कावळा आला. तो म्हणला, काय घाबरलाय, कशाला पळायला लागलाय? त्यावेळी त्या कावळ्याने सांगितलं की ही गरुडांची टोळी माझा पाठलाग करायला, मला काय मारल्याशिवाय सोडत नाही ती. त्यानं सांगितलं, अरे येडाय म्हणले तू, ही तुला काय मारायला पळत नाहीत म्हणले, तुझ्या तोंडात जे मांसाचा तुकडा आहे ती त्यांना पाहिजे म्हणले, ती तुकडा खाली टाकून दे, ती तुझा पाठलाग सोडते ती. त्या जाणत्या कावळ्याचं त्या कावळ्यानं ऐकलं आणि मांसाचा तुकडा तोंडामधला खाली फेकला. जसा तुकडा खाली फेकला तसा गरुडाची टोळी सगळी मांसाच्या तुकड्याच्या दिशेने पळाली. ह्याने सुटकेचा निश्वास सोडला आणि थोडंसं हायसं करून मनाला शांत वाटलं त्याच्या, बरं झालं बाबा आपली गरुडापासून सुटका झाली. तर मित्रांनो, जीवनामध्ये पण आपले असंच आहे. नाते असतील, एखादी वस्तू असेल, त्याचा मोह असतो आपल्याला, तो मोहच आपल्याला वेदना देत असतो, त्याचाच आपल्याला त्रास होत असतो. ज्यावेळी आपण त्याचा मोह सोडू, त्याचा लोभ सोडू, त्यावेळी तुमच्या जीवनामध्ये संकट असेल, वेदना असेल, त्रास असेल, कधीच संपुष्टात आलेला असेल. जीवन जगायला शिका.